जय महाराष्ट्र. आता आपण कराडमध्ये आहोत आणि युवा नेते सन्माननीय राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे आणि या मॅरेथॉनसाठी या बाजूला आपण बघूयात, सद्गुरू करिअर अकॅडमीचे सर्व खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. सर्व भारताचे भावी जवान या ठिकाणी आलेले आहेत आणि या मॅरेथॉनमध्ये ते सहभागी होणार आहेत. त्यांचे प्रशिक्षक देखील आहेत.
हो, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय!
आणि या ठिकाणी त्यांच्यामध्ये मोठा उत्साह आहे, आपण बघू शकतो. त्या सर्वांना आजच्या या मॅरेथॉनसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Good morning Karad.